नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कमी पगार असलेल्यांसाठी गुड न्यूज, दोन नियमात मोठा बदल. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, कामगार आणि रोजगार मंत्रालयाने शुक्रवारी EPFO म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना, EDLI म्हणजेच कर्मचारी ठेवीशी जोडलेली विमा योजना यांच्या नियमामध्ये मोठी सवलत दिली. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पूर्वीसारख्या कठोर अटी राहणार नाहीत. याचा थेट फायदा लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना होईल. विशेषतः ज्या कुटुंबाचे सदस्य नोकरीदरम्यान काही कारणास्तव निधन झाले आहे, अशा कुटुंबांना होईल. EPFOशी संबंधित अलीकडच्या निर्णयाचा फायदा असंघटित किंवा कमी पगाराच्या क्षेत्रात काम करणाऱ्या आणि ज्यांना इतर कोणतेही विमा संरक्षण नाही अशा लोकांना होईल. सरकार कर्मचाऱ्यांना केवळ बचत करण्याची संधी देत नाही, तर कठीण काळात त्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न करत आहे. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला 50,000 रुपयांचे विमा संरक्षण मिळेल. शुक्रवारी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार आता एखाद्या कर्मचाऱ्यांच्या PF balance 50,000पेक्षा कमी असली तरी त्यांच्या मृत्यूनंतरही कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला किमान 50,000चा विमा लाभ मिळेल. इकॉनॉमिकल टाइम्सच्या वृत्तानुसार हा लाभ मिळण्यासाठी पूर्वी कर्मचाऱ्यांच्या खात्यात विहित मर्यादेपर्यंत शिल्लक असणे आवश्यक होते, परंतु आता ही अट काढून टाकण्यात आली आहे. 60 वर्षांपर्यंतचे अंतर असल्यास काय होईल, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. याशिवाय योजनेत आणखी एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. त्यानुसार 12 वर्षाच्या सतत सेवेची गणना करताना जर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या दोन नोकऱ्यांमध्ये 60पर्यंतचे अंतर असेल तर ते गॅप मानले जाणार नाही. जर तुम्ही 2 ते 3 नोकऱ्या केल्या असतील आणि त्या दरम्यान 2 महिन्यापेक्षा कमी कालावधीचा ब्रेक असेल तर सर्व नोकऱ्या एकत्रित करून सतत सेवा मानल्या जातील आणि तुम्हाला विम्याचा पूर्ण लाभ मिळेल. इतकेच नाही तर एखाद्या कर्मचारी PF योजनेचा सदस्य असेल, मग तो सामान्य PF असो किंवा कलम 17 अंतर्गत सूट मिळालेला PF असो, आणि सेवेत असताना शेवटच्या PF योगदानाच्या 6 महिन्याच्या आत त्यांचा मृत्यू झाला तर त्यावेळी कर्मचारी कंपन्यांच्या रोलवर असल्यास कुटुंबाचा हा योजनेअंतर्गत विम्याची रक्कम दिली जाईल. बघा तर मंडळी, EPFOच्या EDLI योजनेचा उद्देश असा दुर्दैवी परिस्थितीत जेव्हा कुटुंबातील कमावत्या सदस्याचे निधन होते, यामुळे कर्मचाऱ्यांना मनशांती मिळते आणि त्यांच्या कुटुंबाला सुरक्षितता मिळते आणि त्यांना कोणताही विमा प्रीमियम करावा लागत नाही. बघा तर मंडळी, नामनिर्देशित व्यक्तींचे नाव समाविष्ट नसेल तर PF खातेधारकाने त्यांच्या खात्यात नामनिर्देशित दिले नसेल आणि त्यांचा मृत्यू झाला असेल, अशा परिस्थितीत PF रक्कम कायदेशीररित्या त्यांच्या वारसाला दिले जाईल. यासाठी वारसाला त्यांचे आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील, जेणेकरून त्यांची ओळख आणि अधिकाराची पुष्टी करता येईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.